नमस्कार मंडळी, मी सायली आणि जसं की तुम्हाला माहिती आहे सुशांतचं लग्न ठरलं आहे, म्हणजे माझ्या भावाचं लग्न ठरलं आहे आणि आम्ही आज चाललो आहे लग्नाची शॉपिंग करण्यासाठी. नवरी मुलगीचे ज्या काही साड्या घ्यायच्या आहेत त्या आम्ही आज घ्यायला चाललो आहे आणि सोन्याची खरेदी करण्यासाठी. तर सगळ्यात आधी तर आमचं आवरून झालेलं आहे, पण आता येताना म्हणजे सांगलीमध्ये शॉपिंग करायचं आहे, त्यामुळे मुलगी जी आहे ती सांगलीला येणारच आणि तिने अजून घर पाहिलं नव्हतं, म्हणून मग आम्ही त्यांना घ पाहुण्यांना घरीच बोलवलं आहे. आता ती घर वगैरे बघेल आणि मग आम्ही निघणार. तर तिच्या आईवडिलांनी, काका काकूंनी वगैरे घर पाहिलं होतं, पण तिने अजून पाहिलं नव्हतं, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की आता ती आलीच आहे तर घरी पण बोलवायचं, चहा वगैरे घ्यायचा आणि मग पुढे निघायचं. तर आता मुलगी येतच असेल आणि आम्ही आज काय काय करणार आहोत ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन, कोणती कोणती शॉपिंग करणार आहोत ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर इथे सगळी तयारी काकी करते आहे. आरतीचं ताट असेल, त्याचबरोबर ओवाळून टाकण्यासाठी भात, भाकरीचा तुकडा, चहा करायला ठेवला आहे पाहुण्यांना आणि एवढ्यात पाहुणे आलेसुद्धा. तर आल्यानंतर मम्मीने आधी रंजिताला ओवाळलं. ओवाळलं म्हणजे ती जी ओवाळणी करतात ना ती ओवाळणी केली भाताची आणि भाकरीची किंवा चपातीच्या तुकड्याची. आणि मग मी तिला ओवाळलं, हळदी कुंकू लावलं. आम्ही सगळेच खूप एक्सायटेड होतो, कारण आज रंजिता पहिल्यांदाच घरी आली आहे घर पाहण्यासाठी, त्यामुळे तीसुद्धा खूप एक्सायटेड होती. सो गडबडीत गडबड चाललेली. सकाळी सगळे पाहुणे आले आणि थोड्या वेळाने आम्हाला निघायचंसुद्धा होतं. तर आधी आम्ही तिला फूल देऊन स्वागत केलं, घरामध्ये घेतलं आणि घरात आल्यानंतर तिने पहिल्यांदा देवाऱ्यामध्ये पूजा केली, आरती वगैरे केली, ओवाळलं, हळदी कुंकू वाहिलं आणि त्यानंतर आम्ही बराच वेळ गप्पा मारत बसलेलो. मग सगळं झाल्यानंतर गोष्ट असते आहेराची. तर पहिल्यांदाच आलेली म्हणून तिला आणि तिच्या सगळ्याच फॅमिली मेंबर्सना आम्ही आहेर केला. तिची काकू आणि मम्मीसुद्धा आलेली, त्यामुळे त्या दोघींनाही आहेर केला. आणि काकासुद्धा आले होते, तिचे वडील आले होते, बहीण आली होती. अगदी सगळ्यांनाच व्यवस्थित आहेर केला, पाहुणचार केला आणि मग आम्ही त्यांना आमच्या घरी घेऊन गेलो. शेजारीच आमचं घर आहे, त्यामुळे पलीकडे तिला ते सुद्धा घर दाखवायला घेऊन गेलो. जेव्हा सगळे पाहुणे घर बघायला आलेले तेव्हा सगळ्यांनी आमचं देखील घर पाहिलेलं, पण रंजितानी अजून आमचं घर पाहिलं नव्हतं. त्यामुळे ती आणि तिची बहीण दोघीही आल्या होत्या घर पाहायला. सो इथंसुद्धा त्यांनी देवाऱ्यामध्ये पाया वगैरे पडल्या, ओवाळल्या, हळदी कुंकू वाहिलं त्यांनी आणि मग घर वगैरे पाहून थोडा वेळ बसून गप्पा मारून मग निघताना पहिल्यांदा आलेला म्हणून त्यांना आहेर केला. सो या गोष्टी चालतच राहणार, ज्या चालत आल्या आहेत त्या. त्यानंतर आम्ही गेलो माधवनगरला. माधवनगरमधल्या व्यंकटेश वस्त्रममध्ये आम्ही मुलीचे कपडे घेण्याचं ठरवलं होतं. आधी मुलीचे कपडे घ्यायचे, मग मुलाचे कपडे घ्यायचे आणि मग सोन्याची खरेदी करायची असं आम्ही ठरवलेलं.
सो सुरुवातीला आम्ही सगळ्यात आधी देवीचे ज्या काही साड्या असतात, देवाचे जे काही कपडे नवीन घ्यायचे असतात ते घेतले आणि त्यानंतर मुलीच्या साड्यांची खरेदी इथं झालेली आहे. काय काय खरेदी केली आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच, पण इथे लग्नाचा बस्ता घेतल्यानंतर सगळ्यांनी त्याला हळदी कुंकू वाहिलं आणि मग हा बस्ता दिला जातो. मग आपण हा घरी घेऊन यायचा असतो. हा बस्ता मुलीकडे म्हणजे आमच्याकडे मुलाकडे राहतो आणि लग्नामध्ये हा मुलीला द्यायचा असतो. त्यामुळे घरी गेल्यानंतर मी तुम्हाला काय काय साड्या घेतल्या ते दाखवेनच.
ओके, हां, बाहेर.
त्यानंतर मग आम्ही गेलो मुलाचे कपडे म्हणजे सुशांतचे कपडे घेण्यासाठी सांगलीमधल्या मोहन या दुकानामध्ये आम्ही आलेलो आणि त्याचे फ्रेंड्ससुद्धा आलेले. सो बस्ता वगैरे सगळा घेतला, सुशांतचे कपडे घेतले, सोनं खरेदी केली, मुलीचे कपडे घेतले, रंजिताच्या साड्या म्हणजेच मुलीचे कपडे घेतले आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर सुद्धा आम्ही त्याला हळदी कुंकू वाहिलं छान पाटावर ठेवून.
आणि नवरदेवासाठी आणि नवरीसाठी आम्ही काय खास साड्या आणि काय छान छान ड्रेसेस घेतलेत हे तुमच्यासोबत आज मी शेअर करते. तर सुरुवात करूयात अक्षताच्या ड्रेसपासून. तर सुशांतसाठी अक्षताला हा असा ड्रेस घेतलेला आहे, शेरवानी घेतलेली आहे ही.
क्रीम कलरमधली ही शेरवानी थोडासा पीच कलरमध्ये सुद्धा हा मोडू शकतो, पिंकिशमध्ये, आणि त्याच्यावरती अशी सुंदर खड्यांची डिझाईन आहे. तर ही अक्षतासाठीची शेरवानी.
आणि या सुंदर अशा शेरवानीवरती खाली व्हाईट कलरचा पायजमा आहे आणि त्याच्यावरती ही अशी सुंदर आपण शेला म्हणू शकतो ह्याला, किंवा मग ओढणीसुद्धा म्हणू शकतो. तर हा असा शेला आहे, भरीव आहे पूर्ण. आणि ऑफकोर्स ह्याच्यावरती शेरवानीवरती खडे आहेत, त्यामुळे या शेलावरती सुद्धा तुम्हाला खड्यांची डिझाईन पाहायला मिळेल. आणि ह्याचे काठ जे आहेत हे असे. येस, हा झाला सुशांतचा ड्रेस अक्षतासाठीचा. आणि रंजिताची जी साडी आम्ही घेतली ती कांजीवरमच घेतली आहे, लाल कलरमध्येच. तर पूर्ण अशी भरीव साडी आहे ही, एकदम मस्त असा लाल रंग आहे, जसा शालूचा घागऱ्याचा वगैरे असतो. म्हणजे एकंदरीतच सगळ्याच नवरी मुलीची जी लाल भडक रंगाची साडी असते तशीच आहे. यावरती पूर्ण अशी भरीव डिझाईन आहे आणि ह्याचा पदर जो आहे तो हा आहे.
पदरसुद्धा पूर्ण भरीव आहे आणि साडीचे जे काठ आहेत ते काठ असे आहेत, जास्त मोठे ब्रॉड काठ आहेत, त्यामुळे ही साडी नेसल्यानंतर खूप जास्त सुंदर आणि उठावदार दिसते. आम्ही दुकानामधून घेतानाच तिथे नेसून पाहत होतो आणि बऱ्याच साड्या आम्ही पाहिल्या. अक्षताची साडी ही पसंत करण्यासाठी आम्ही जवळजवळ दहा ते पंधरा साड्या बघितल्या वेगवेगळ्या रंगाच्या, पण शेवटी लाल रंगच उठून दिसला म्हणून मग लाल रंगाची साडी घेतली. त्यानंतर विडा असतो, म्हणजे सुरुवातीला पहिला कार्यक्रम लग्नामध्ये हा विड्याचा असतो. त्यावेळेला आम्ही रंजितासाठी अशी मस्त मोरपंखी रंगाची नऊवारी साडी घेतली आहे, कारण घोड्यावरून मिरवणूक मिरवणूक काढायची होती. मग घोड्यावरती बसण्यासाठी बसता येण्यासाठी म्हणून नऊवारी साडी घेतली आणि एखादी नऊवारी साडी असायला पाहिजे म्हणून मग हा मस्त असा मोरपंखी रंग. तर जनरली हिरव्या रंगाची साडी घेतात, पण मोरपंखी हा सुद्धा हिरव्यामध्ये शेड येतो आणि ही साडी आणि हा कलर खूप जास्त छान वाटला. हे कॉम्बिनेशन पण खूप छान वाटलं. जनरली सगळ्यांकडेच हिरवा रंग असतो म्हणून आम्ही थोडासा वेगळा शेड घेतला आहे. तर संपूर्ण नऊवारी ही अशी आहे, त्याला हे लाल काठ आहेत आणि याचा पदर जो आहे तो पूर्णपणे लाल आहे. हा असा पदर आहे ह्या साडीचा. आणि ह्या नऊवारीवरती सूट होईल असा सुशांतसाठीचा ड्रेस घेतलाय. तर विडाला ॲक्च्युली सुशांतचं काही काम नसतं, स्टेजवरती फक्त नवरी मुलगीच असते, पण दोघांचे फोटोज काढायचे होते आणि जेव्हा ती एंट्रन्सला येईल घोड्यावरून मिरवणूक आल्यानंतर तिथे सुशांत तिचं स्वागत वगैरे करणार होता. सो हे सुद्धा आम्हाला मॅचिंग करायचं होतं, त्यामुळे सुशांतसाठी हा असा महाराष्ट्रीयन ड्रेस घेतलाय. याच्यामध्ये मोरपंखी कॉम्बिनेशन आहे या ड्रेसचं. हा शेला आहे मोरपंखी रंगाचा आणि ह्याचा जो पायजमा आहे तो दाखवतेच, पण त्याआधी आपण कुर्ता बघूया. तर हा असा कॉटनमध्ये कुर्ता आहे आणि ह्याचे कॉलर जे आहेत ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडासा मोरपंखी रंग बघायला मिळेल. त्यानंतर ह्याचा पायजमा धोती टाईप आहे, हा असा आहे पायजमा, म्हणजे ही धोतीच आहे म्हणायला हरकत नाही अशी. सो परफेक्ट मॅचिंग कलर जो आहे तो मिळाला सुशांतच्या ड्रेसचा पण आणि रंजिताच्या साडीचा पण, दोघंही एकदम व्यवस्थित सूट झाले. असं आमच्या काही डोक्यात नव्हतं की मॅचिंग घ्यायचं, पण नंतर संध्याकाळी जेव्हा रंजिताच्या साड्याचं हे झालं, शॉपिंग झालं, त्यानंतर मग सुशांतचे ड्रेस घेताना आम्ही अचानकच ठरवलं की आपण दोन्हीला सूट होईल असा ड्रेस, म्हणजे दोघांच्या एकमेकाला सूट होईल असे कपडे घेऊयात. त्यानंतर दुसरी जी साडी आहे ती हळदीची साडी दाखवते मी तुम्हाला आता.
तर लग्नामध्ये तीनच महत्त्वाच्या साड्या असतात, विडा, हळद आणि अक्षता. बाकी ज्या दोन साड्या घेतल्या जातात त्या एक गव्हाची ओटी, म्हणजे घरात आल्यानंतर एक कार्यक्रम असतो ओटी भरणीचा, त्यासाठी एक, आणि आणखीन एक साडी घेतली जाते. म्हणजे एकूण पाच साड्या मुलीच्या घेतल्या जातात. आणि सुशांतसाठी आम्ही हे दोन ड्रेस आणि हळदीचा जो ड्रेस होता तो त्याचा सिम्पल आम्ही व्हाईट कुर्ता घेतलेला आणि त्यावरती हे असं उपरणं घेतलेलं. तर नवऱ्या मुलग्याला उपरणं हे लग्नामध्ये लागतंच, त्यामुळे हे असं उपरणं आम्ही घेतलं होतं. आणि त्याच्या एंट्रीसाठीचा एक ड्रेस घेतला होता आणि बाकी मग त्याच्यासाठी आम्ही फॉर्मल शर्ट्स घेतलेले, ते मी तुम्हाला नाही दाखवणार, पण एंट्रीचा जो ड्रेस आहे तो मी तुम्हाला दाखवेन. पण त्याआधी आपण नवरीची हळदीची साडी कशी घेतली आहे ते पाहूयात. तर ह्या साडीचं कॉम्बिनेशन जरासं वेगळं आहे, म्हणजे काठापदराच्या साड्या खूप होतात म्हणून मग आम्ही थोडीशी फॅन्सीमध्ये घ्यायचा प्रयत्न केला. तर ह्याचे जे काठ आहेत हे हिरव्या रंगाचे काठ आहेत आणि पदरसुद्धा पूर्ण असा भरीव आहे हिरव्या रंगाचा आणि बाकी पूर्ण साडी येलो आहे आणि त्याचे काठ हे असे हिरवे आहेत. त्याच्यावरतीचं डिझाईन तर तुम्ही पाहतच आहात जे असं आहे, खड्यांमध्ये येतं ते. आता ते खडे चमकत नसतील व्हिडिओमध्ये, पण हे असं खड्यांमध्ये डिझाईन आहे. तर खाली निरीला हे असं डिझाईन आहे आणि त्याचे काठे असे आहेत. सो इतर वेळेला सुद्धा कॅज्युअली सुद्धा ही साडी नेसता यावी, कपाटामध्ये पडून राहू नये म्हणून मग असा विचार केला की फॅन्सीमध्येच साडी घ्यायची. त्यानंतर गव्हाच्या ओटीची जी साडी आहे ती गुलाबी रंगाची घेतली आहे, ती सुद्धा आम्ही काठपदर न घेता अशा सिल्कमध्ये घेतली आहे. तर ही संपूर्ण साडी अशी आहे आणि आणि याचे काठ जे आहेत हे असे आहेत डार्क पिंक कलरचे, त्याच्यावरती कोयऱ्या आहेत आणि पदर जो आहे तो सुद्धा डार्क पिंक कलरचा पदर आहे, असा आहे पदर ह्या साडीचा. आणि त्यानंतर आणखीन एक पाचवी साडी घेतली आहे, ती हिरवी साडी घेतली कारण बस्त्यामध्ये एखादी तरी हिरवी साडी असायलाच पाहिजे, त्यामुळे ही पोपटी रंगाची अशी सुंदर साडी, याच्यावरती मोर आहेत संपूर्ण आणि याचे काठ जे आहेत हे डार्क पिंक आहेत असे आणि याचा पदर सुद्धा डार्क पिंक आहे. हा असा पूर्ण भरीव पदर आहे, पदर सुद्धा खूप छान आहे आणि ही साडी नेसल्यानंतर खूप सुंदर दिसते. हा रंगच खूप छान दिसतो, त्यामुळे ही साडी जेव्हा आपण नेसतो त्यावेळेला आपल्या रंगाला सुद्धा ही खुलून दिसते आणि एकंदरीतच साडी ही नेसल्यावर फारच छान वाटते. तर हे पहा, हे असं कॉम्बिनेशन आहे ग्रीन आणि पिंकमध्ये. बाकी सुशांतचा जो दुसरा ड्रेस आहे जो एंट्रीला तो घालणार होता, म्हणजे घरातून जाताना जो ड्रेस सुशांत घालणार होता तो असा ग्रे कलरमध्ये कुर्ता घेतलेला, कारण रंजिता ग्रे कलरचा घागरा घालून येणार होती, त्यामुळे हा असा ग्रे कलरमध्ये कुर्ता आहे आणि ह्यावरती व्हाईट कलरचा पायजमा आणि हे ब्लेझर टाईप म्हणजे जॅकेट असं घेतलेलं आहे, व्हाईट कलरमध्ये आहे.
सो ह्या लुक्स ह्यांचे कसे दिसत होते त्यांचे फोटोज मी तुमच्यासोबत नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेनच, पुढे जाऊन लग्नात कसे दिसत आहेत हे कपडे. पण सध्या तरी हे असं कॉम्बिनेशन मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे कपड्यांचं. बाकी मगाशी जो आपण महाराष्ट्रीयन ड्रेस बघितला त्यावरती ही टोपीसुद्धा मिळाली आहे मोरपंखी कलरची. तर एकंदरीतच हा लग्नाचा बस्ता असा काढलेला आहे. रंजिताच्या पाच साड्या, हळदी, अक्षता, विडा, गव्हाची ओटी आणि एक हिरवी साडी कशी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केली. सुशांतचे ड्रेसेस कसे आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं. सो I hope तुम्हाला ह्याची कुठे ना कुठे कधी ना कधी मदत होईलच या कॉम्बिनेशनची. आणि साड्या कशा असाव्यात किंवा कशा घ्याव्यात, सगळ्याच काठपदरच्या साड्या लग्नामध्ये घेऊ नयेत, पण पाचही काठपदरच्या साड्या झाल्या की मग नंतर त्या पडून राहतात कपाटामध्ये, आपण दुसऱ्या कोणत्या ओकेजनला त्या नाही नेसू शकत. म्हणून आम्ही थोड्याशा फॅन्सी आणि मग काठपदर असं दोन्हीही कॉम्बिनेशन ठेवलं आहे साड्यांचं. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच नवीन एका छान लग्नाच्याच व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.